राम राम लातूरकर, Maharashtra Jivan News आपल्यासाठी सुरू केलेला आहे एक आगळा वेगळा असा कार्यक्रम, ज्या कार्यक्रमाचं नाव आहे Bappa maza morya. तर यासाठी मी अजय येत आहे आपल्या मंडळामध्ये आणि आपणाला विचारणार आहोत की कशी चालू आहे आपल्या मंडळामध्ये आपल्या गणरायाच्या आगमनाची तयारी. तर यासाठीच मी आज आलेलो आहे आपल्या हनुमान चौकामधील कामदार रोड जवळील अमर गणेश मंडळामध्ये. तर चला तर मग अमर गणेश मंडळामधील पदाधिकाऱ्यांना आपण विचारणार आहोत की या मंडळाचे काही विशेषता आहेत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
मला सर आपणाला असं विचारायचं आहे की अमर गणेश मंडळाची स्थापना कधी झाली आणि केव्हा झाली?
अमर गणेश मंडळाची स्थापना गेली 51 वर्ष आहे. यावर्षी 50 वर्ष झालं स्थापना होऊन, ह्या वर्षीचं 51 वर्ष आहे गणेश मंडळाचं.
ओके,
आणि आत्तापर्यंत मी या गणेश मंडळावर वेगवेगळ्या पदावर आहे, आजपर्यंत कार्यरत आहेत, आणखीन पण आहे.
कार्यरत आहेत तुम्ही. बर, अच्छा. सर मला दुसरा प्रश्न आपणाला असा आहे की अमर गणेश मंडळातर्फे तुम्ही आत्तापर्यंत मागच्या इतिहासापासून ते आत्तापर्यंत तुम्ही काही सोशल सामाजिक काही उपक्रम केलेले आहेत सर, आम्हाला फक्त त्याचा एक संक्षिप्तमध्ये एक आढावा पाहिजे.
नमस्कार.
नमस्कार.
अमर गणेश मंडळमध्ये गेल्या वर्षी 50 वर्ष असल्यामुळं वृक्षारोपणचं मोठं काम केलेलं आहे.
अच्छा,
आणि परत हे 13 मुलं दत्तक घेतलेले आहेत.
बर
हां, आता ह्या वर्षी पण 51 वर्षे उपक्रम आहेत ह्या वर्षी पण.
बर,
आणि सांस्कृतिक आणि लेखाजोखा जपत आपण म्हणजे पुढं आलेलो आहोत.
पौराणिक
आता आमची जवळपास चौथी पिढी आहे.
अच्छा,
हा, ह्याच्या आधी पण म्हणजे आता ही वाजवणारी वादक पथक जे आहे ते आता पाचवी सहावी पिढी पडत चालू आहे.
बरं बरं. म्हणजे यावर्षी आपण लातूरकरांना दाखवण्यासाठी जे काही ढोल पथक, झांज पथक असा कुठला प्रकार ठेवलेला आहे आपण?
ढोल पथकच आहे आपलं आणि त्याच्यामध्ये थीम म्हणून थीम पण असते त्याच्यामध्ये.
बर, म्हणजेच मित्रांनो, लातूरकरांनो, आपणाला या अमर गणेश मंडळामार्फत यावर्षी खूप काही सुंदर असा नवीन उपक्रम आपणाला पाहायला मिळणार आहे. तर यावर्षी काय आहे हे आपण सरांशी विचारून घेऊया.
असं रक्तदान शिबिर, नेत्रदान शिबिर हे असे भरपूर असे काही हलते देखावे.
अच्छा,
हलते देखावे, पौराणिक असे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे असे घेतलेले आहे.
ओके ओके. म्हणजे हलता देखावा हे आपल्या मंडळाची मेन परंपरा आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हां, मेन परंपरा हो.
जे जे नवं ते ते लातूरला हवं या दृष्टिकोनातून गेली 50 वर्ष कार्यरत आहे. तसं बोलायला गेलात तर हलते देखावे प्रथम लातूरमध्ये अमर गणेश मंडळानेच आणले. परत महाराष्ट्रामधलं म्हणजे लातूरचं पहिलं लेझिम पथक, झांज पथक, टिपऱ्या, चिपळ्या ह्या सगळ्या गोष्टी मिरवणुकीमध्ये लातूरमध्ये प्रथम अमर गणेश मंडळाने सुरुवात केलेली आहे.
बर, अच्छा. यावर्षी आपली काय थीम आहे किंवा लातूरकरांसाठी काय एक खास आहे?
हो, ह्या वर्षी नक्कीच लातूरकरांना काहीतरी वेगळं बघण्यासारखं भेटणार आहे की ज्या आपल्याला शिवाजी महाराजांनी पावनखिंडमधून जो इतिहास आहे तो आम्ही ह्या वर्षी साजरा करणार आहोत. तरी ह्यावेळेस आम्ही पावनखिंडचं देखावा इथं अमर गणेश मंडळामध्ये दाखवणार आहोत. तरी जेवढ्या लोकांनी शक्य आहे तेवढ्या लोकांनी अमर गणेश मंडळाला भेट द्यावं आणि पावनखिंड काय आहे ते तुम्हाला इथं येऊन बघायला भेटेल.
लातूरच्या नागरिकांना पावनखिंड याचं पूर्ण जितं जागतं उदाहरण आणि तो काही जो पूर्ण इतिहास आहे तो अमर गणेश मंडळाने या ठिकाणी इतिहास हा आपणाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी तमाम लातूरमधील नागरिकांना एक अशी विनंती करतो की आपण अमर गणेश मंडळामध्ये यावं आणि पावनखिंडीचं किंवा आणखी दुसरे काही काही या आपल्या लातूरच्या नागरिकांसाठी ह्यांनी काही ज्या काही बाकीच्या काही गोष्टी केलेल्या आहेत ते आपण या ठिकाणी येऊन नक्कीच पाहावा. जसं की आता आपण पाहिल्याप्रमाणे अमर गणेश मंडळामध्ये आपण आलेलो होतो. याच पद्धतीनं आपणालाही लातूरमधील जर दुसऱ्या कुठल्या गणेश मंडळाला जर आपल्याही गणेश मंडळाची जर माहिती जर आपणाला या आपल्या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्र जीवन न्यूजवर जर पाहायचं असेल तर आपण आम्हाला या व्हिडिओच्या खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र जीवन न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.